आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि चमचमीत असा भुरका. हा भुरका बनवायला आपल्याला फक्त पाच मिनिटाचा वेळ लागणार आहे. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे तिखट, चिरलेला लसूण, दाण्याचा कूट, तेल, फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग आणि थोडंसं मीठ. तर सुरुवातीला आपण दाण्याच्या कुटामध्ये लाल तिखट आणि मीठ एकत्र करून घेऊया. फोडणीसाठी तेल आपण तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की त्यात मोहरी, जिरं, लसूण आणि हिंग घालूया. लसूण आपल्याला थोडासा लालसर रंगावर परतायचा आहे, त्यामुळे भुरक्याला छान चव येते. आता ही गरमागरम फोडणी आपण आपल्या तिखट, दाण्याचा कूट आणि मीठ या मिश्रणात घालूया आणि लगेचच मिक्स करूया आणि तयार झाला आपला चमचमीत आणि चविष्ट असा भुरका. शक्यतो ही गरम केलेली फोडणीच आपण त्या तिखटाच्या मिश्रणावर घालायची आहे. तेवढं टेम्परेचर भुरका बनवण्यासाठी अतिशय योग्य आहे. इन केस आपण जर फोडणीमध्ये तिखट घातलं तर कदाचित तिखट जळण्याचा संभव असतो आणि मग भुरक्याची चव बिघडू शकते. आणि होतं काय की एक दोन दिवसांनी आपला भुरका आपण खातो तर तेल थोडंसं कमी होत जातं, तर आपण थोडंसं तेल गरम करून भुरक्यामध्ये घालू शकतो, म्हणजे आपण नव्याने तो भुरका परत खाऊ शकतो. अशा रीतीने तुम्ही बघितलंच आहे, अतिशय सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा चमचमीत आणि चविष्ट असा भुरका.